नमस्कार, मी डॉक्टर अभिषेक साटम, जीवशास्त्रज्ञ, वीर माता जिजाबाई भोसले वनस्पती उद्यान व प्राणी संग्रहालय. आज आहे 3 मार्च आणि 3 मार्च हा दिवस जागतिक वन्यजीव दिवस म्हणून ओळखला जातो. तर आज आपण जाणून घेणार आहोत हा 3 मार्च वन्यजीव दिवस म्हणून का साजरा केला जातो. मित्रांनो, तुम्हाला माहित आहे का, 20 डिसेंबर 2013 रोजी संयुक्त राष्ट्र महासंघाच्या 68व्या अधिवेशनात 3 मार्च हा दिवस जागतिक वन्यजीव दिवस म्हणून घोषित करण्यात आला. आता तुम्ही म्हणाल 3 मार्चच का? वन्यजीव आणि वनस्पती यांच्या लुप्त होणाऱ्या प्रजातींचा अवैध आंतरराष्ट्रीय व्यापार जो होत होता त्या संदर्भात 3 मार्च 1973 रोजी एका अधिवेशनात ठराव मंजूर करण्यात आला. वन्यजीवांबद्दल जनतेमध्ये जागरूकता निर्माण करणे, त्याचबरोबर वन्यजीवांमध्ये चालू असलेल्या शैक्षणिक व संवर्धनात्मक प्रयत्नांना प्रोत्साहन देणे हे आजच्या दिवसाचं महत्व आहे. तुम्हाला माहिती आहे का ह्या वर्षीची थीम काय आहे? Connecting people and planet, exploring digital innovation in wildlife conservation. म्हणजेच आजच्या या विज्ञान आणि तंत्रज्ञानाच्या काळात ज्या काही नवीन नवीन डिजिटल गोष्टी आलेल्या आहेत त्याचा वापर करून आपण वन्यजीव संरक्षण व संवर्धन कशा प्रकारे करू शकतो ही या वर्षीची वन्यजीव दिवसाची थीम आहे. आजच्या दिवसाचं महत्व अबाल वृद्धांपर्यंत पोहोचवा आणि वन्यजीव संवर्धनाचा वसा घ्या. आजची ही माहिती तुम्हाला कशी वाटली ते कमेंटमध्ये नक्की कळवा आणि the Mumbai zoo पेजला नक्की फॉलो करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा.